Hello hello guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. Welcome back to Namrata's life. तर मी आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार की आमच्या आजूबाजूला ते सार्वजनिक गणपती बसले म्हणजे कुठे कुठे बसले ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर हे सगळे तुम्ही फोटो बघत आहात ते पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा जो तुम्ही गणपती बाप्पा पहिले बघताय तो आमच्या म्हणजे बाजूवळच रामाचं जिथे मंदिर आहे तिथे हा गणपती बाप्पा बसला आहे. म्हणजे तर तुम्ही ते बघू शकता की किती सुंदर डेकोरेशन त्यांनी क्रिकेटचं म्हणजे दाखवलं आहे त्याच्यामध्ये. तर या क्रिकेटर्सचे फोटो त्यामध्ये दाखवले I think, आणि वर्ल्ड कप वगैरे ते जिंकलेले ते पण फोटो लावलेले होते. आणि तिथे आज सत्यनारायणची पूजा पण झाली होती. मग तिथे मी दर्शन वगैरे घेतलं. आणि इथे रामाचं मंदिर आहे, सियाराम लक्ष्मण, आणि इथे पाठी म्हणजे मारुतीचं मंदिर आहे आणि खाली गणपती बाप्पाचं मंदिर आहे. म्हणजे खूप खाली आहे ॲक्च्युली. आणि बाजूला म्हणजे तलाव सुकलेला आहे तो पूर्ण, म्हणजे जेव्हा पाऊस येतो तेव्हाच तिथे खूप पाणी भरतं. म्हणजे या मंदिराच्या खाली गा म्हणजे बोलतो ना गाभाऱ्यासारखं आहे खाली पार ते मंदिर आहे. तर इथे शिड्यांनी जावं लागतं, खूप अंधार असतो रात्रीचा आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पण असतात तिथे. पण खूप जागृत देवस्थान आहे ते. आणि हे शंभू महादेवाचं मंदिर आहे, पण बंद झालं होतं. ॲक्च्युली मी जरा मला लेट झाला होता जायला, लेट झालं होतं त्यामुळे मंदिर बंद झालं शंभू महादेवाचं. आणि इथेच पुढे गणपती बाप्पाचं अजून एक समोरच राम मंदिराच्या समोर मंदिर आहे गणपती बाप्पाचं, तर तिथे पण मी दर्शन घेतलं. तर इथे आजूबाजूच्या एरियामध्ये आमच्या खूप सारे गणपती बाप्पाचे मंदिर आहे. आणि इथे बघा अजून एक स्वामींचं इथे मठ आहे आणि तिथे पण गणपती बाप्पा बसले होते सार्वजनिक. तर खूप सार्वजनिक मंडळाचे गणपती बसले होते. तर खूप छान सुंदर डेकोरेशन इथे पण केलं होतं. स्वामींचा मठ बंद झालं होतं आणि I think so लवकरच बंद झालं होतं आज, कारण की सातव्या दिवसाचे गणपती आज विसर्जित होत आहेत. तर इथे बघा सार्वजनिक म्हणजे बोलतात ना विसर्जन I think so चालू आहे. मी काय विचारलं नाही जास्त, पण I think विसर्जनच चालू आहे इथे. आणि इथे पण गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आमच्या एरियामध्ये खूप ठिकाणी गणपती बाप्पाचे मंदिर आहे, तर त्यामुळे मला खूप मज्जा येते सगळीकडे जायला. आणि आज मी खूप दिवसातनं घराच्या बाहेर निघाली. आणि हे आमच्या इकडचं अजून एक बाप्पाचं खूप प्रसिद्ध मंदिर आहे, तर मी इथे पण दर्शनासाठी आज आली होती. आणि आज मंगळवारसुद्धा होता. तर दर्शन वगैरे दर्शन वगैरे घेऊन मग नंतर बाहेर निघाली तेव्हा इथे सगळीकडे ट्रॅफिक खूप जाम झालं होतं, कारण की आज सातवा दिवस होता विसर्जन, म्हणजे गणपती सातव्या दिवशीचे गणपती विसर्जन होत होते. आणि इथे अजून एक चौकामध्ये अजून छान डेकोरेशन सार्वजनिक गणपती बाप्पा बसले होते तिथे पण.
आणि घरी आल्यानंतर इथे मम्मीने पालकची भाजी, खीर, वरण भात केला आहे नैवेद्य. आरती खूप पहिलेच झाली होती, तर आता नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर आम्ही जेवून घेऊ. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल छोटासा, म्हणजे मी विचार केला की आज मी खूप दिवसानंतर बाहेर निघाली तर खूप ठिकाणी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला म्हणजे बाहेर पडली होती, तर मी विचार केला याच्यावर एक ब्लॉग केला पाहिजे, जे आजूबाजूला आमच्या एरियामध्ये जे सार्वजनिक गणपती जे बसले आहेत मंडळाचे, सार्वजनिक मंडळाचे, तर तुम्हाला मी डेकोरेशन वगैरे छान पद्धतीने डेकोरेशन केलं आणि खूप सुंदर सुंदर वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या मूर्ती वगैरे बघायला भेटल्या. मी जास्त लांब तर कुठे जात नाही, म्हणजे आमच्या आजूबाजूच्या एरियामध्येच दर्शन वगैरे घेतलं. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. आणि काय नाही गाईज, तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तर सांगा तुम्ही कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग गणपती बाप्पाच्या वेगवेगळ्या मूर्त्या बघून. तर तुम्ही पण असे जातात का दर्शनाला सार्वजनिक गणपती बाप्पाच्या? म्हणजे ते दर्शन म्हणजे बोलतात ना, तिथे दर्शन घेणं पण एक वेगळीच मज्जा असते. यावर्षी तर आमच्या घरी गणपती बसले, पण जेव्हा गणपती बाप्पा बसत नव्हते तेव्हा आम्ही असंच दर्शनाला वगैरे जायचो आणि आमचा गणेशोत्सव आम्ही सेलिब्रेट करायचो. तर बाय गाईज, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत like, share, subscribe this video. Bye guys. Ganpati Bappa Morya, Mangalmurti मो.